माननीय शर्मा सर त्याचबरोबर श्रीधर सर माझे सर्व सहकारी अधिकारी आपल्या सगळ्यांच्या मागणीवरून आपण ही मीटिंग अरेंज केलेली आहे अॅक्च्युली ही सण साजरी करण्यासाठी आहे का शक्ती प्रदर्शनासाठी आहे हा एक प्रश्न निर्माण होतो एवढ्या सगळ्या प्रकारे ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळतोय आणि गोळा झाल्या आहेत त्याच्यावरून माझं एकच म्हणणं आहे की सण साजरे करतो ते आपण कुठलाही उत्साह आनंद साजरा करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणमधून लोक किंवा नेहमीच्या आपल्या दैनंदिन कामामधून कुठेतरी काहीतरी चार आनंदाचे क्षण आपण सेलिब्रेट करावेत आणि त्या दिवसाच्या त्या आनंदातून पुढच्या वाटचालीसाठी आपल्याला ऊर्जा मिळावी असं एक त्याच्यामागचं कारण आहे जे आपल्या पूर्वजांनी त्याच्यासाठी हे सगळं करून ठेवलेलं आहे मग ते गणेशोत्सव असो किंवा कुठलाही उत्सव असो परंतु दिवसेंदिवस या सगळ्या गोष्टींपासून आपण फार दूर चाललेलो हो। आहोत गणेश उत्सव वाल्याने डी दी जे लावला म्हणून आम्हीही लावणार त्यांनी कसं केलं म्हणून आम्हीही करणार स्वतःची अक्कल नाही वापरणार की चांगलं काय आहे समाजासाठी एकत्र कशासाठी यायचं असतं समाजाचं काहीतरी चांगलं करण्यासाठी हे मी तुम्हाला फक्त सांगत नाही गणेश मंडळांनाही मी हेच सांगते की ठिकाणी गणपती चालू करण्याचं कारण होतं की पारतंत्र्यामधून भारताला सोडवायचं होतं त्यावेळेचा तो उद्देश होता आजच्या समाजापुढचे वेगळे काही कारण आहेत वेगळी काही आव्हानं आहेत ती दूर करण्याचा प्रयत्न गणेश मंडळाने करावा असं आवाहन आम्ही त्यांनाही करतो त्याच पद्धतीने तुमच्याकडून ही अपेक्षा राहील तिच्यासाठी जो पैसा खर्च करता तो समाजातल्या ज्यांना गरज आहे किंवा समाजाच्या कन्स्ट्रक्टिव्ह वादसाठी लावता आला तर त्याचा विचार करा ना कारण करुण मंडळी हे जसं म्हटलं इस्तकबाल आहे तसं बरोबर आहे ह्या भारताचं भविष्य आहे ह्या भारताचं भवितव्य आहे तुमचे हात या देशाला घडवण्यासाठी आहेत ना गुन्हे दाखल घेऊन स्वतःचा करिअर खराब करण्यासाठी आहे आज कुणीही तुम्हाला गोंजारात असेल एवढा मोठ्या प्रमाणावर तुम्ही आला बरं झाला ज्यांनी पण हे सगळं केलं असेल त्यांना बरं वाटत असेल मी एवढं पॉवर माझी आहे परंतु गुन्हे तुमच्यावर दाखल होणार आहे ते लक्षात ठेवा आणि आता व्हिडिओ शूटिंगमुळे प्रत्येकाचा चेहरा व्यवस्थित मिळतो त्यामुळे त्याच्यातून कुणीही सुटू शकत नाही पूर्वीसारखं आम्ही जरी शंभर दोनशे लिहिलेले असले तर ते शंभर दोनशे एक आम्ही निवडू शकतो त्यामुळे आमचं हे तुम्हाला सुरुवातीपासूनच आव्हान राहील की कृपया डी जे आणूच नका आणि असंही मी आज काही व्हिडिओ पाहिले मौलाना लोकांचे त्यांनी सगळ्यांनी त्याच्यामध्ये सांगितले की डी जे आपल्यामध्ये हराम आहे म्हणून मग ह्या गोष्टी आपण करणार आहात का हे तुम्ही ठरवा त्याच्यातूनही तुम्ही केल्याच तर शंभर टक्के गुन्हे दाखल होणार लेझर बीमवरती कारवाई झाल्यात मॅडमनी सांगितलं तसं ते सगळे मटेरियल उचलून आणलेले आहेत डीजेच्या बाबतीत होणार आणि माझं तुम्हाला सगळ्यांना हे आव्हान राहील की गणेश उत्सवाल्याने डीजे लावला किंवा आंबेडकर जयंतीमध्ये लावला तर तुम्ही एक चांगला आदर्श नाही घालू देऊ शकत का पुण्यातला मुस्लिम समाज ज्या पद्धतीने तुम्ही ह्या कामासाठी एकत्र झाला त्याच एका भावनेनं त्याच एका ह्याच्यातून एक प्रेरणा घ्या ना की चलो आपला समाज डीजे वापरणारच नाही ह्या सगळ्यांना आपण दाखवून देऊ म्हणूनच एक आदर्श घालून देऊ की बघा आमच्या मुस्लिम समाजानं सुप्रीम कोर्टाचे आदेश पाळले ह्या देशाच्या न्यायालयाला आम्ही सन्मान दिला आम्ही मान दिला चला तेही ठरूया ना आपण ज्या पद्धतीने आपण टाइम साठी भांगतोय त्या पद्धतीने आपण ही गोष्ट करूया ना एकत्र आलेलोच आहोत तर काय प्रॉब्लेम आहे का कुणाला कोण कोण करणार आहे आता हात वर करता आता नाही कोणी हात वर करणार म्हणजे कुणाचीच इच्छा नाहीये आम्ही त्या बाजूने आहोत जी जास्त असेल आणि जी कायद्याला धरून असेल हे लक्षात ठेवा आज ठीक आहे तुमच्या भावनांचा आदर करून सगळ्यांना बोलवलेला आहे पण तरीही एक सांगते की आम्ही त्या बाजून आहोत जी रास्त आहे नियमाला धरून आहे समाजाच्या चांगल्यासाठी आहे त्यामुळे कुणीही आधी समजत राहू नका की एवढं मोठ्या प्रमाणावर आपण हे केलं म्हणजे आपण म्हणेल ती मागणी पूर्ण होईल तसं काही होणार नाही आणि टीने ऑलरेडी नोटिफिकेशन काढलेलं आहे त्याच्यामध्ये आवाजाचं सा हे सांगितलेलं आहे काय वापरायचं काय नाही ह्या सगळ्या डिटेल्स दिलेल्या आहेत त्या गणेश मंडळांना पोहोचले तसे तुमच्याकडे त्या नोटिफिकेशन येणार आहे तुम्ही जर मिरवणूक काढणार असाल तर त्याचबरोबर जी मग अशी एक ऑर्डरचं सांगितलं की सहा ते बारापर्यंत दिलाय ती सागर पाटील साहेबांच्या काळातली आहे ती जुनी ऑर्डर आहे लास्ट इयर पासून अशी कुठलीही ऑर्डर तुम्हाला परमिशन दिली गेलेली नाही जी आहे ती एकाच कारण माझ्या सह्या आहेत त्याच्यावरती मागच्या वर्षी सगळ्या परमिशन आहेत त्या माझ्या सहीला मिळालेल्या आहेत त्याच्यामध्ये असं कुठलाही टाइम व्हिरेशन झालेलं नाही आणि ते यावेळीही होणार नाही जो टाइम असेल तो सगळ्यांना सारखाच दिला जाईल आणि तो टाइम ठरवण्याचा अधिकार कलेक्टर सरांना आहे पोलिसांना नाही आहे त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये कमी जास्त करणार नाही ती परमिशन तुम्ही कलेक्टर सरांकडे जाऊन टाइमची घेऊ शकता दुसरी गोष्ट मोठ्या प्रमाणावर एमजी रोडला स्टेज पडतात तिथं कुणी याचा विचार करत नाही की जुलूसमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती लोक येत असतात त्यांना प्रॉब्लेम होतो प्रत्येकाला फक्त आपला शो करायचा असतो त्यामुळे यावेळेला परमिशनच्या बाबतीत जर परमिशन दिली गेली तर त्याच्या बाबतीत स्ट्रिक्टली घेतला जाईल स्टेजवाल्यांना मी अगोदरच सांगून ठेवते परवानगीसाठी यायचं तर येऊही नका ते जास्त बेटर राहील कारण जुलूसमध्ये आलेल्या लोकांची सोय पाहणं आमच्यासाठी जास्त महत्वाचं आहे बाकी टाइमच्या बाबतीत काय असेल तर ते सर आपल्याला सांगतीलच टाईमच्या बाबतीत मी बोलणार नाही पण माझं हे स्ट्रिक्टली म्हणणं जाईल की डी जेला मी कुठल्याही पद्धतीने परमिशन ya apa kena apa nak